होतं ती युकेची एक मिस सारा क्राउफोर्ड नावाची एक व्यक्ती होती, अ, ज्याला आम्हाला व्हिडिओ कॉन्फरन्स करवण्यात आलं होतं, त्यांना आम्हाला चेहरा दाखवण्यात आला होता. पण काही कालावधीनंतर आम्हाला समजायला लागलं होतं की आम्ही क्राउडफोर्ड किंवा सारा व्यक्तीच्या नावाला तर कधी पैसे पाठवलेच नाही. आमचे ज्या व्यक्तीशी ट्रान्झॅक्शन झाले होते त्या व्यक्तीला आम्ही मुख्य आरोपी म्हणून या अंदर अ, स- संबंधित या केसमध्ये सोबत घेतलेला आहे.
काय तुमच्या निदर्शनास कोण आलाय? मुख्य आरोपी कोण आहे?
मुख्य आरोपीवरती मुख्यतः बोट तर नाही ठेवता येणार, पण मुख्य आरोपीचं जे आम्ही नाव टाकलं शुभम पाटील आणि विलास झोडगेचं, तर त्या- त्यांनी आपली सफाई द्यायला पाहिजे होती, जेव्हा त्यांना पळ काढून आलेली आहे. त्यामुळे कायद्यानुसार तर हेच म्हणता येईल की मुख्य आरोपी शुभम पाटील आणि विलास झोडगेला आपल्याला या दायऱ्यात घेता येईल. त्यांची जोपर्यंत विचारपूस होणार नाही तोपर्यंत मुख्य आरोपी कोण आहे हे सुद्धा सांगता येणार नाही.
हे कुठले आहेत? हे दोघं कुठले आहेत? नाव?
शुभम पाटील अं, राहणार नागपूर, गरीब अं, गरीबनवाज चौक साईडनी मानव शक्ती नगरला राहणार त्यांचं. आणि विलास झोडगेबद्दल एक्झॅक्ट इन्फॉर्मेशन देता येणार नाही, कारण ते ना- वारंवार एरिया चेंज करतात असं माझ्या अं, माहितीमधून निदर्शनास आलेलं आहे.
ती सुरुवात केव्हापासून झाली?
संवाद जेव्हा तुमचा झाला संवाद झाला तेव्हा काय त्यांचं म्हणणं होतं? काय आम्ही मालक आहोत की काय, किंवा आम्ही नोकर असं काय बोलले का?
संवाद जेव्हा त्यांच्याशी मला म्हणजे आमचा जेव्हा आमची कम्युनिटीचा जेव्हा संवाद झाला होता तेव्हा त्यांचं एक उडवाउडवीचं असंच उत्तर होतं की तुम्ही फसले तर आम्ही पण फसलोय. पण जेव्हा हजारो लोकांच्या कम्युनिटीमध्ये त्यांनी आपले अकाउंट ओपन करून दाखवले डिसेंट्रलाइज किंवा डॉलर पे किंवा डॉलरच्या संबंधित, तेव्हा त्यांनी करोडो रुपयाची इन्कम दाखवली होती. त्याच्यामुळे आमचा जो बी व्यवहार त्यांच्याशी झालेला आहे त्या त्याच पर्टिक्युलर व्यक्तीशी, आमचा त्याच्या वरच्या कोणत्याच व्यक्तीशी व्यवहार झालेला नाही.
पहिले त्यांनी सारा मॅमला इंट्रोड्यूस केलं, त्यानंतर एक जज साहेब आले, नवीन चेहरा. जज साहेब म्हणजे सारा मॅम साईड झाली. मग जज साहेबांनी मला एक लिंक पाठवली. विलास जोडगींनी असं स्टेटमेंट दिलं होता जेव्हा प्रोग्राम होता की दिल्लीला मी ड्रायव्हर होतो आणि त्यानंतर मी माझी मिसेसकडे प्रेग्नेंट झाली, त्यामुळे मी इकडे आलो. तर मला अं, जज साहेबांनी एक लिंक पाठवली.
जज साहेब म्हणजे कोण? कोण जज साहेब?
नाही माहिती. त्यांनी फक्त हे म्हटलं की दिल्लीला मी ड्रायव्हर होतो जज साहेबांकडे. आम्ही म्हटलं त्यांचा परिचय का? सुरुवातीला तुम्ही सारा मॅम बोलले, आता जज साहेब आणलं तर जज साहेबांना फोन करा तुम्ही. जज साहेबांना तुमच्याकडे तिथे नोकरी केली आहे तुम्ही, त्यांचा ऍड्रेस तर असेलच ना तुमच्याकडे, फोन नंबर तर असेल असेलच ना. जेव्हा की त्यांनी लिंक पाठवली तुम्हाला, तर जज साहेबांनी हे म्हटलं म्हणे आम्हाला की अं, आप ये काम करते हो, मार्केटिंग का काम करते हो, तो ये एक लिंक आई है, इसके माध्यम से आप बिजनेस स्टार्ट करो.
उन किसी की फोटोग्राफी है आपके पास?
काही नाही, फक्त डॉलर मॅडमचं हे सॉरी सारा मॅडमचं एक फोटो आहे, म्हणजे व्हिडिओ आहे.
नाही नाही एकंदर तुम्हाला मी सांगतो, जनसामान्यांना प्लॅनिंगनी फसवण्यात आलेलं आहे. त्यांना पैसा जेव्हा माणूस देतो तेव्हा असं विश्वास निर्माण करतात हे लोक. मग तो एक जण पैसा द्यायला लागतो, यांनी दिला, मग मी म्हटलं यांनाही काही बेनिफिट करून दिलं असेल, मग दुसऱ्याने दिला, तिसऱ्याने दिला, असं तिथल्याच लोकांना हे ते एक स्कॅम आहे. त्या स्कॅममध्ये हे लोक फसलेले आहेत. पत्र परिषद घेण्याचा मागचा उद्देश हा नागपूर शहराचं पोलीस डिपार्टमेंट आहे, त्यांनी ऍक्टिव्हली यामध्ये कार्य करावं. याकरता पत्रकार बंधू जे आपण इथे आलेले आहात त्यांनी जेवढा ते आवाज उचलतील लोकशाहीमध्ये, असं म्हणतात तर तुम्ही एक स्तंभ आहात, तुम्ही जेव्हा मोठ्याने आवाज उचला तर त्यांच्या कानापर्यंत जाईल. आमचं झुंज त्यांच्याशी सुरू आहेच. हे बिचारे एवढे जिथे आम्ही बोलवतो तिथे ते हे येतातच. आम्ही सीपीची वेळ घेतलेली वेळ मिळाली नाही आम्हाला. आम्ही प्रयत्न करतो करतो करत आहोत, परंतु पत्रकारांना नम्र विनंती आहे की ही मोठ्या प्रमाणामध्ये याला स्प्रेड करावं, व्हायरल करावं, जेणेकरून हे लिंक त्यांना सापडेल. जसं यांना फसवलं लिंक आणून, तसं त्यांनाही लिंक लावून त्यांना पकडण्या पोलिसांना येते. ते त्यांनी महत्वपूर्ण कार्य जे आहे ते करावं, जेणेकरून भविष्यामध्ये अशा घटना आमच्या शहरामध्ये होऊन लोक फसणार नाही, याकरता आम्ही पत्रपरिषद.
अहिरकर सर, माझा एक प्रश्न आहे, कारण असा जेव्हा आम्ही छापतो किंवा प्रसिद्धी देतो तर जनमानसामध्ये असा एक समज असतो, जसं यांनी सांगितलं मेश्राम साहेबांनी चार लाख, चार लाख हा आकडा छोटा नाही आहे किंवा हे सगळे सम सर्वसामान्य लोकच दिसतात आहे, पण जनमानसामध्ये कसं म्हणतात की ह्यांच्याकडे काळा पैसा आहे म्हणून ह्यांनी गुंतवला, कष्टाचा पाच रुपये पण आपण गुंतवायचे तर आपण खूप हिशोबाने गुंतवतो. आपण पोस्ट ऑफिसमध्ये कमी व्याजदर आहे, साडेसात साडेचार, तरी आपण पोस्ट ऑफिस किंवा बँकेचा आधार घेतो. हे लोक कसे काय सर्रास आपल्या इतके लाखो रुपये अशा आंधळी कोशिंबीर खेळतात?
तेच त्यांना ठोकर लागलेली आहे. ते तुमचं म्हणणं एकदम बरोबर आहे, म्हणजे गुन्हेगार हेही आहे. अशा पद्धतीने तुम्ही पैसा देऊन तुम्ही फसा. एक एक लाख दहा लाखापर्यंत लोकांनी लिहिलंय. इथे एक लाखापर्यंत किती लोक आहेत? हात वर करा. एक लाखा पाच लाखाच्या आतमध्ये किती लोक आहेत? हात वर करा, काही हरकत नाही. म्हणजे तुम्ही म्हणता ते बरोबर आहे, भविष्यात इकडे पाच लाख पर्यंत लोक आहेत. म्हणजे मला आश्चर्य वाटतंय तुमच्यासारखं तुम्ही मॅडम जे बोलले ना ते आश्चर्यजनकच असावं आहे. पण असेच काम होतात जगभरामध्ये. हे गरीब फसलेले विचार आहे, मोठे मोठे लोकही अनेक फसतात, तर त्यांच्या दोष तर आहेच, पण अशा लोकांना हुडकून हुडकून काढावं याकरता आम्ही या ठिकाणी आहे.
हा व्यवहार कसा झालेला आहे नेमका सांगा, थोडक्यात सांगा, व्यवहार कसा झालेला आहे, एकूण किती पीडित आहेत?
कोणी ऑनलाईन केलं आहे, कोणी कॅश केलं.
आणि महत्वाचं ममता मॅडम, आपण प्रश्न खूप चांगला विचारला. अनेक अशा बोगसरित्या क्रिप्टोकरन्सी किंवा इतर ऍपच्या माध्यमातून यापूर्वी इतिहासही अनेक लोकांना फसवले. त्यामध्ये अशिक्षितच नाही पण अनेक शिक्षित लोक देखील अडकलेले आहेत. आणि ब्लॅकचा पैसाच नव्हे तर कष्टाचा पैसा देखील यामध्ये लोकांनी टाकला. कारण की ज्या पद्धतीने ते जागृत करतात, ज्या पद्धतीने ते विश्वास दाखवतात की तुमचं कधीही आमच्या माध्यमातून नुकसान होणार नाही, फसवणूक होणार नाही, आणि त्यामुळे असे सगळे लोक या भूलथापांना बळी पडतात. आमची एकच इच्छा आहे आणि मागणी आहे की ज्या दोषी लोकांना कडक कारवाई व्हावी. जोपर्यंत अशा दोषी लोकांना जेलबंद पोलीस प्रशासन करणार नाही, अनेकांची हिंमत परत वाढणार नाही की अशा प्रकारचे ऍप्स आणि अशा प्रकारचे बोगसरित्या लोकांना फसवण्याचा आपण करायला पाहिजे आणि कुठेतरी या अशा कृतींना आळा येईल, बस हेच आपलं प्रयत्न आहे.